काय मग काकानू, भजन आहे ना, तयारी चाललेली आहे.
फेसबुकवर आता तुका ओळखूचा. फेसबुक. फेसबुकवर.
तर मंडळीनो, लोक पुण्याची उसळ खातात आणि कोल्हापूरची उसळ स्पेशल आहे. तर आज मी इलय पुणा कोल्हापूर नाही तर चेंदवन परबवाडीत आणि आज भजन हा गणपतीसाठी खास स्पेशल भजन आणि भजनासाठी भजन झाल्यानंतर स्पेशल असं पदार्थ काय तर उसळ.
चनुना परब स्पेशल उसळ. हां
आणि ही उसळ केलेली आहे आमच्या परबवाडीतले स्पेशल काकू रेश्मा काकू. जरा बघूया काय म्हणतो रेश्मा काकू. तर मागीर रेश्मा काकू, म्हाका ह्याक सांगा की आता ह्या सगळ्या जो ही सगळी जी उसळा ही पदार्थ ह्या बनवूक किती वेळ लागलो आणि कसो ह्यो कार्यक्रम झालो रेसिपीचो?
हां, अर्धा तास लागलो. आला लसूण पेस्ट, गावठी मसालो.
म्हणजे मालवणी मसालो, म्हणजे मालवणी मिसळ ही.
हां, मालवणी मसालो, मालवणी मिसळा.
अच्छा, आणि मग तुमच्या मदतीक अजून कोण कोण होता म्हणजे?
भाग्यश्री होता, दोन जावं होते, शुभम होतो, पाव आणि शुभमच आणल्या.
अच्छा, मग आता ह्या भजन झाल्यानंतर ह्या उसळीचा कार्यक्रम आहे.
हां हां, उसळ पाव, चा, फरसाण.
आणि कसा वाटतं तुमका गणपती?
छान वाटता.
मस्त वाटतं ना?
हां.
तर म्हण तर मंडळींनो, आपण आता भजनाक जाऊया.
आणि ती आमची मिसळ.
धांदल चाललेली हा भजनाक.
भजनाची धांदल.
ही काय चाय?
ही चाय.
अडे मरे मग
दादानू.
ती आमची भाग्यश्री.
दादानू.
हे चमचे.
काय हा आज स्पेशल काय हा?
नेले.
तयारी तयारी चाललेली हा.
किती खर्चाला लावितो.
गौरव थांब हा जरा. हे घे, तुम्ही दोघं घे. हे घे, तुम्ही दोघं जण घ्या. हे तुम्ही दोघं जण घ्या.
थांब.
पहिला खाऊ खाऊन बघ कसं आला आता. मागे सांग.
हे घे धर.
ओव्हर ऍक्टिंगचे पन्नास रुपये कट असत वा.
ते बस इथं मी. थांब झाले व्हिडिओ तुका येऊचा जा.
ए गब्बस, याक म्हणणं नाही.
हो का?
काय मी या म्हणणं नाही बसो बसलो.
हो, अभि अभि म्हणजे किती धर. अभि दुसरं घे धर. तू अरे घे खाऊन
हा. हे बघ, हे बघ, हे बघ. प्लास्टिकचे ते. जाऊ द्या का प्लास्टिकचे ते. चमचोच तो.
एका
एका पाव हो, त्याका पाव द्या. अरे एकदाच काय घे ना. मधी मर ना.
हे झालं
फोटो इकडे बसले थोडे. थांब थांब देतोय. कांदो बाया. हे बघ कांदो. हे कांदो घे. हे कांदो.
बाहेर जी मंडळी बसली होत ना, म्हणजे भजन ऐकूक जी इली होती ना, त्यांचा काय बोलणं चालू आहे त्या जाऊन आपण ऐकूया.
शूटिंग करता.
काय विषय काय?
काय नाही, अजून येऊक नाही पाव बिव.
हा नाही श- अरे.
फक्त छोट्या मुलाचं शूटिंग करून माझ्या पुढे प्लेट प्लेट आहे.
विषय उद्याच्या
शूटिंग
पावाची वाट बघतात ना बुवा. आणि हे पाव पण इलेले असत.
एकच नंबर. कशा मंडळी?
पप्पा तर फरसान देऊ.
खडे नेतो.
बाय.
आपण पाव द्या.
हा काय हा
आणि
आपण पाव द्या.
पेटी नको काका, पेटी नको, खाली बसा.
अडे ठेवा खुर्ची.
मंडळींनो, या व्हिडिओत एक झोल झालेलो आहे आणि अ, बघू कोणाच्या लक्षात येता का तो झोल काय हा, तर माका कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद, आभारी असे. मग भेटूया पुढच्या भागात. लाईक करू विसरा नको. गणपती बाप्पा मोरया.